मी सदा पाटील पुयड, डिगा पाटील पत्रकार, डिगा पाटील शिंदे पाटील असतील, अमोल पाटील जाधव असतील, आम्ही सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आहोत, आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत. गेल्या सात आठ दिवसाखाली ते पत्रकार डिगा पाटील शिंदे यांनी त्यांच्या एकवर्त न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ग्राउंड रिपोर्टचा रिपोर्ट घेतला आणि आंबुलगेकर परिवारातला एक देशसेवा करताना शहीद झालेला जवान, त्याच्याकडे अनेक ज्या दिवशी शहीद झाला होता त्यांची ज्या दिवशी शेवटची अंत्ययात्रा होती त्या अंत्ययात्रेच्या दिवशी अनेक खासदारांनी, अनेक आमदारांनी, अनेक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणावरती भेट दिली होती आणि अनेकांनी असे आश्वासन दिले होते की त्यांच्या कुटुंबाला आम्ही असं करू तसं करू. त्यांनी न केल्यामुळे आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड असेल, त्यांचा सेवा संघ असेल, डिगा पाटील पत्रकार असतील, हे पाटील असतील, आपल्या वतीने सर्वांच्या वतीने आम्ही असं म्हणजे निदर्शनास आल्या कारणाने आम्ही असं ठरवलं की बा आमच्या पट्टीतून आणि काही लोकवर्गणीतून आम्ही या यांची म्हणजे जीवन जीवन आवश्यक वस्तूंची आपण काहीतरी यांना सहकार्य करावं आणि येणाऱ्या काळात सुद्धा त्यांना आम्ही अशाच पद्धतीने सहकार्य करू. त्यांच्या कुटुंबियांना धीर न सोडता येणाऱ्या काळात सुद्धा त्यांचा कुटुंबातला व्यक्ती देशसेवेसाठी शहीद झालेला आहे, त्यांनी निश्चित राहावं. आम्ही आज त्यांना एक तेलाचा पिप्पा असेल, तांदळाचा कट्टा असेल, ज्वारीचा कट्टा असेल, साखर असेल, आम्ही अशा जीवनावश्यक वस्तूंचं आमच्या पद्धतीने देण्याचं कार्य केलेलं आहे. येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही करू. आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून आलेलो आहोत, आम्ही कोणत्याही पक्षाचं कार्य म्हणून नाही आलेलो आहोत. एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.